नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही नॉनव्हेज डिशेस खात असाल तर चिकन चिल्ली ग्रेव्ही तुम्हाला नक्की आवडेल. indo chinese रेसिपी आहे चिकन चिल्ली. ती शिजायलाही जास्त वेळ लागत नाही. जर त्याचं प्रिपरेशन आधी करून ठेवलेलं असेल तर 20 ते 25 मिनिटांमध्ये डिश बनवून तयार होते. तुमच्या घरी पार्टी असेल किंवा मोठ्या प्रमाणात ग्रेव्ही बनवायची असेल तर ही डिश फायदेशीर आहे. चला तर मग आपण बघूया डिशसाठी काय काय आपल्याला इन्ग्रेडियंट लागणार आहेत ते. आपण सुरुवातीला अर्धा किलो चिकन घेतलं आहे बोनलेस. त्यामध्ये आपण मैदा घालणार आहोत 1 चमचा. त्यानंतर आपण कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत 1 चमचा. हे बाइंडिंग इफेक्टसाठी आहे. तसंच आपण 1 चमचा लाल तिखट पावडर घेणार आहोत. मीठ अर्धा चमचा घ्यायचा आहे किंवा चवीनुसार. आल्याची पेस्ट आपण घेणार आहोत अर्धा चमचा, लसूण पेस्ट अर्धा चमचा आणि आपण एक अंड फोडून त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि आता हे पूर्ण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनला व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे चिकनला. हे बघा, अशा पद्धतीने सगळं करून घेऊन आपण मॅरिनेट करायला ठेवणार आहोत 15 ते 20 मिनिटासाठी. आता 15-20 मिनिटानंतर आपलं चिकन मॅरिनेट झालं आहे. आपण आता चिकन फ्राय करूया. तेल गरम करून घेतलेलं आहे. एक एक करून आपण त्याच्यामध्ये पीसेस टाकायचे आहेत. हे नुसतं फ्राय केलेलं चिकनसुद्धा खूप छान लागतं खायला. लहान मुलांना खूप आवडतं हे. चिकनच्या नेहमी त्याच त्याच डिशेस खाऊन कंटाळा आला असेल तर ही डिश खूप फायदेशीर ठरणार आहे तुम्हाला. करून बघा तुम्ही, खूप तुम्हाला आवडेल. आता आपण हे चिकन फ्राय करून घेऊया. मंद आचेवर करून घ्यायचं आहे, त्यामुळे ते व्यवस्थित आतपर्यंत शिजेल. हे बघा, अशा प्रकारे आपण चिकन फ्राय करून घेतलं आहे. आता आपण ते एका पेपरवर काढून घेऊया. पूर्ण तेल त्याचं काढून घ्यायचं आहे आणि तेलही जास्त लागत नाही तळण्यासाठी. अशा पद्धतीने आपलं सगळं चिकन फ्राय करून तयार झालेलं आहे. आपण आता साईडला ठेवूयात आणि आपल्याला ज्या भाज्या लागणार आहेत त्या आपण बघून घेऊया. आपल्याला इथे शिमला मिर्च 2 लागणार आहेत, कांदा 1, टोमॅटो 1 आणि हिरवी मिरची 2 लागणार आहेत. आपण ह्या भाज्या चौकोनी आकारामध्ये कापून घेतलेल्या आहेत. तसंच आपण अर्धी वाटी पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि ते पूर्ण मिश्रण आपण तयार करून साईडला ठेवायचं आहे. प्रिपरेशन आपलं हे सुरुवातीला आपण करून ठेवलं की घाई होत नाही करण्यासाठी पुढच्या प्रोसेससाठी. त्यामुळे असं आपण हे भाज्यांची आणि हे मिक्सचर करून ठेवायचं आहे कॉर्नफ्लॉवरचं. आता आपण जे chicken फ्राय केलेलं तेल होतं ते काढून साईडला केलं आहे आणि तेल आपण साईडला करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे, ती फ्राय करून घ्यायची व्यवस्थित. त्यामध्ये आपण ज्या चिरून घेतलेल्या भाज्या आहेत त्या ॲड करून घ्यायच्या आहेत. आपण आधी सुरुवातीला आलं लसूण पेस्ट वापरली ती चिकनच्या पीसेससाठी होती आणि आपण आता ही आलं लसूण पेस्ट वापरली आहे ती आपण भाज्यांना व्यवस्थित चव यावी म्हणून आपण वापरलेली आहे. आलं लसूण पेस्टने याला खूप चांगली चव येते या डिशला. आपण गरजेनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आपली अशी डिश बनवून तयार होणार आहे की त्याच्यामध्ये तुम्ही चिकनही वापरणार आहात आणि भाज्यांचा वापरसुद्धा होणार आहे. त्यामुळे शरीराला आवश्यक असे प्रोटीन, व्हिटॅमिन्स आपल्याला सगळं ह्याच्यातून मिळणार आहे. आपण आता यामध्ये सोया सॉस आणि 2 चमचे टोमॅटो सॉस असं ॲड करणार आहोत आणि भाज्या पुन्हा परतून घेणार आहोत. भाज्या परतून झाल्या की त्यामध्ये आपण जे कॉर्नफ्लॉवरचं मिक्सचर तयार केलेलं आहे ते आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. त्यामुळे आपली ग्रेव्ही चांगली दाटसर बनणार आहे. हे बघा, भाज्या झाल्या आहेत भाजून. आपण आता याच्यामध्ये मिक्सचर टाकूयात कॉर्नफ्लॉवरचं आणि ढवळून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्याला आता घट्टसरपणा यायला सुरुवात होईल, त्यामुळे आपण पाणी गरजेनुसार ॲड करून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही पाणी त्याच्यामध्ये घेऊ शकता, ग्रेव्ही तुम्हाला किती दाटसर पाहिजे त्याप्रमाणे. आता आपण फ्राय केलेलं चिकन ग्रेव्हीमध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला एकजीव होईपर्यंत आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि आपण ते 15 ते 20 मिनटं शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, याप्रमाणे ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही किती तुम्हाला लागणार आहे ग्रेव्ही त्याप्रमाणे तुम्ही आटवू शकता किंवा त्यामध्ये ग्रेव्ही वाढवू शकता. आता 10 मिनिटानंतर असा थिकनेस आलेला आहे भाजीला, बघा तुम्ही बघू शकता, आणि त्याला एक चमक आलेली आहे. डिश एकदम रेडी आहे खाण्यासाठी. आपण सर्व करून घेऊया. आणि तुम्हाला जर डिश आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली डिश ते. Thank you.